New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
केंद्र सरकारने वाढवलेले घरगुती गॅस दर तसेच पेट्रोल डिझेलवरील अबकारी कर मागे घ्यावा या मागणीसाठी इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं सिलेंडरसह मोर्चा काढण्यात आला. ही दरवाढ त्वरित मागे न घेतल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी प्रांत अधिकारी यांना देण्यात आलेल्या निवेदनात देण्यात आला आहे. नुकतीच केंद्र सरकारने घरगुती गॅस दरात पन्नास रुपयांची वाढ, त्याचबरोबर पेट्रोल व डिझेल दरातील अबकारी करात प्रति लिटर दोन रुपयांची वाढ लागू करण्याचं जाहीर केलं. आधीच वाढत्या महागाईमुळे देशातील जनता हवालदिल झाली आहे. अशातच या वाढीव दरामुळे सर्वसामान्य जनतेला महागाईचे चटके सहन करावे लागणार आहेत. वस्तुतः आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाचे बाजारभाव मोठ्या प्रमाणावर घसरलेले व कमी झालेले असताना आपल्या देशात करवाढ करणे सर्वसामान्य जनतेच्या हिताविरोधी आहे. ही दरवाढ त्वरित मागे घ्यावी अशी मागणी करत इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रांत अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी शिष्टमंडळाच्या वतीनं प्रांताधिकारी यांना निवेदन देऊन ही दरवाढ मागे घेण्याची मागणी करण्यात आली आहे. या आंदोलनात प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, बाबासो कोतवाल, युवराज शिंगाडे, किशोर जोशी, तौसिफ लाटकर, बिस्मिला गैबान, वैदिका कळंत्रे, रवी वासुदेव, रमजान शिकलगार, योगेश कांबळे, अनिल पंछिंद्रे, चंद्रकांत मेस्त्री, अण्णा कांबळे आदींसह पदाधिकारी व कार्यकर्ते सहभागी झाले होते.
आज इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं माननीय प्रांताधिकाऱ्यांना नुकत्याच केंद्र सरकारनं वाढवलेल्या गॅस दरवाढ आणि पेट्रोल व डिझेलमधील अबकारी करवाढ याच्या संदर्भामध्ये निवेदन दिलं आणि या गॅस दरवाढीला आणि पेट्रोल डिझेलमधल्या अबकारी करातल्या दरवाढीला काँग्रेस पक्षानं तीव्रपणानं निवेदनाद्वारे आम्ही विरोध केला आहे. प्रत्यक्षामध्ये आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये क्रूड ऑइलचे, कच्च्या तेलाचे भाव हे अत्यंत निम्नतम पातळीवर असताना सुद्धा केंद्र सरकारनं ही दरवाढ केलेली आहे. ही सर्वसामान्य माणसाला महागाईमध्ये खेचणारी आहे, महागाईमध्ये लोटणारी ही दरवाढ आहे. त्यामुळं या देशामध्ये सध्या जी परिस्थिती तयार झाली आहे, बेरोजगारीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ झालेली आहे, सामान्य माणसाच्या हाताची आणि तोंडाची गाठ पडते की नाही अशा पद्धतीचा प्रश्न तयार झाला आहे आणि त्यामुळं आठ एप्रिलपासून लागू केलेल्या दरवाढीला सर्वसामान्य माणसाचा या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर विरोध आहे. आठशे तीन रुपयाचा गॅस आज आठशे त्रेपन्न रुपयावर झाला.
आणि पेट्रोल आणि डिझेलमध्ये सुद्धा दोन दोन रुपयाची दरवाढ या ठिकाणी झाली. त्यामुळं ट्रान्सपोर्टेशन वाढलं की बाकीच्या सर्व साऱ्या वस्तू ह्या महाग होतात. हा अनुभव असताना सुद्धा आंतरराष्ट्रीय बाजारात तेलाचे भाव कमी झालेले असताना केंद्र सरकारनं हुकुमशाही पद्धतीनं ही दरवाढ केलेली आहे. ही सामान्य माणसाला न पेलणारी दरवाढ आहे. आमची आम्ही निवेदनाच्या माध्यमातून केंद्र सरकारनं ही दरवाढ तातडीनं मागे घ्यावी, अबकारी करातली वाढ ही मागे घ्यावी, अशा पद्धतीच्या भावना आम्ही केंद्र सरकारला कळवल्यात. उद्याच्या काळात ही दरवाढ मागे घेतली नाही तर काँग्रेस पक्ष रस्त्यावरचं आंदोलन छेडल्याशिवाय राहणार नाही, असं मी या निमित्तानं आपणाला सांगतो.